हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
किती सुंदर होता आपला देश. अरे हा देश कधी कुणापुढे झुकला नव्हता, वाकला नव्हता, नतमस्तक झाला नव्हता. या देशाला कधी अपमान माहीत नव्हता दादा. पण हा देशही झुकला, वाकला, नतमस्तक झाला, यालाही अपमान सहन करावा लागला. इसवी सन 712 या भारत देशामधील पहिल्या राजपूत समाजाच्या राजाचा पडाव झाला, त्याचं नाव होतं दाहिल. या भारत देशामधील दुसऱ्या राजाचा पराभव झाला, त्याचं नाव होतं रबळ बाप्पा 734. या भारत देशामध्ये राष्ट्रकूट साम्राज्याचा उदय झाला 836, चोल राजा राजगादीवर बसला 853, चालुक्य राज्याची स्थापना झाली 973. या भारत देशामधील सोरटी सोमनाथाचं मंदिर लुटलं गेलं 1026. सोरटी सोमनाथाचं मंदिर लुटणारा सुलतान अहमद बेला 1030. 1191ला पुन्हा एकदा सोरटी सोमनाथाचं मंदिर लुटलं गेलं. 1206 साली मोहम्मद घुरी मेला. 1236 ते 1240 पहिली गुलाम घराण्याची स्त्री दिल्लीची राणी झाली, नाव होतं रजिया सुलताना. 1290ला जलालुद्दीन खिलजीने खिलजी वंशाची स्थापना केली आणि 1296ला त्याच्या सख्या भावाच्या पोरानं त्याचा खून केला आणि सख्या काकाच्या मुलीसोबत लग्न करून तो दिल्लीचा राजा झाला, नाव होतं अल्लाउद्दीन खिलजी. 28 जानेवारी 1303ला हा अल्लाउद्दीन खिलजी चित्तोडगडाकडे चाल करून गेला. त्या गडाची राणी होती राणी पद्मिनी. काय ऐश्वर्यवान राणी होती, काय देखणं सौंदर्य होतं. आणि अल्लाउद्दीन खिलजीने त्या राणीला प्रेमपत्र लिहिलं, राणी माझ्यासोबत लग्न कर, तुला राणी बनवून ठेवन. त्या राणीने उत्तर फार सुंदर दिलं. ती राणी म्हणली, ए खिलजी, ए खिलजी, तेरा ऐसा पापी हमारे हिंदुस्तानी औरत को छू भी नहीं सकता. खिलजी, तेरा जैसा पापी हमारे हिंदुस्तानी औरत को छू भी नहीं सकता, क्योंकि हिंदुस्तानी औरत को छूने के लिए कलेजा भी चाहिए हिंदुस्तानी शेर का. तेरे जैसा पापी कुत्ता तो हमारी तरफ बुरी नजर से देख भी नहीं सकता. उजाडलं इसवी सन 1492. 1492ला स्पेनची महासत्ता होती. स्पेनचा महान चोर, लुटेरू, मूर्ख माणूस पश्चिमेच्या दिशेने गेला आणि त्याच्या नावानं अमेरिकेचा शोध जाहीर झाला, नाव होतं कोलंबस. 20 मे 1498ला असाच पोर्तुगालहून पोर्तुगीज या भारत देशामध्ये आला, नाव होतं वास्को डी गामा. चोर होता, भामटा होता, लुटेरू होता. आपल्या भारत देशातून 163 सोन्याची झांज पळून घेऊन गेलाय वास्को डी गामा. उजाडलं 1526. 1526ला बाबर आला. बाबरने इब्राहिम लोधीचा पराभव केला, पहिलं पानिपतचं युद्ध. 1528ला हाच बाबर अयोध्यामध्ये गेला, तिथं जाऊन त्यांना नमाज पाडला म्हणून त्याच्या नावानं बाबरी मस्जिद तयार झाली. 1530ला बाबर मेला, बाबरचा पोरगा हुमायून राजा झाला. 1539ला शीख धर्माचे गुरु नानक गेले. 1556ला हुमायूनचा पोरगा अकबर, अकबरने हेमोचा पराभव केला, दुसरा पानिपतचं युद्ध.
1576ला राणा प्रताप आणि अकबरमध्ये संघर्ष झाला, पण या संघर्षामध्ये कोणाचा विजय झाला काही कळालंच नाही. मायबाप चंदनाच्या क्वाटवर आणि सुवर्णाच्या ताटावर जेवण करणारा राणा प्रताप मात्र जंगलामध्ये सैरा वैरा फिरायला लागला. दोन टाइम खायला मिळत नव्हतं, पाला पाचोळा वरबाडून त्यानं आपले दिवस काढले. अरे पाला पाचोळा वरबाडून राणा प्रतापनं हिंदू धर्म टिकवला, पण तोच पाला पाचोळा आपण गाईला खाऊ घालून आपली गाय वाचवू शकत नाही, आपली शोकांतिका आहे. 1598 उजडलं. इसवी सन 1598ला हा भारत देश, भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्रामध्ये विदर्भ प्रांतमधील सिंदखेडच्या लखुजीराव जाधवांना एक कन्या झाली, नाव होतं मासाहेब जिजाऊ. सर्रास महाराष्ट्र एकत्र केला आई साहेबानं. 1599 ते 31 डिसेंबर 1600 ईस्ट इंडिया कंपनीची या भारत देशामध्ये स्थापना झाली. 1605ला अकबर मेला, अकबरचा पोरगा जहांगीर राजा झाला. 1627ला जहांगीर मेला, जहांगीरचा पोरगा शहाजहान राजा झाला. 1628ला शहाजहान राजा झाला आणि 1630ला माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. अरे 15 एप्रिल 1645 माळी, साळी, वंजारी, लेतपूत, लमाणी, चांभार, लोहार, गुजार, मराठा सर्व जाती धर्माला एकत्र घेतलं राजानं. आणि या महाराष्ट्रामध्ये आया बहिणींची आबरू लुटणारी माणसं त्यांच्यापासून वाचवण्यासाठी एक देखणं स्वराज्य निर्माण केलं. इसवी सन 1500 त्या ठिकाणं 45 1645ला स्वराज्य उभा राहिलं. 46ला तोरणा घेतला, 48ला शहाजीराजांना सोडवलं, 56ला पुण्यामधील जुन्नर घेतला, 59ला अफजल खान फाडला, 63ला शाहिस्ते खानाची बोटं कापली पुण्यामधील लाल महालामध्ये, 64ला राजांनी सुरत लुटली, 66ला आग्र्यावरून परत आले, 70ला तानाजीराव मालुसरे गेले, 72ला पुन्हा एकदा सुरत लुटली, 73ला प्रतापराव गुजर गेले आणि 74ला 32 मन सोन्याचं सुवर्ण सिंहासन रायगडावर निर्माण झालं. महाराज इसवी सन 1680 उजाडलं आणि या महाराष्ट्राच्या रयतेच्या डोळ्यात पाणी आलं. इसवी सन 1680ला राजे आपल्यामधून निघून गेले. महाराज 81ला संभाजी राजे राजे झाले, 89ला संभाजी राजे गेले आणि 1705 साली इंग्रज मजबूत झाले. 20 फेब्रुवारी 1707ला औरंगजेब मेला, 1725ला अहिल्याबाई होळकरांचा जन्म झाला, 1757ला प्लासीची लढाई झाली, 61ला मराठा आणि बक्तालमध्ये, मराठा आणि अफगाणमध्ये शेवटचं पानिपतचं युद्ध झालं, त्या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. 64ला बक्तालची लढाई झाली, 95ला अहिल्याबाई होळकर गेल्या, 1857ला उठाव झाला, 82ला वंदे मातरम गीत आलं, 85ला काँग्रेसचा जन्म झाला, 1893ला विवेकानंद शिकागोला गेले, 94ला योगी अरविंद घरी आले, 98ला साने गुरुजींचा जन्म झाला, 1902ला विवेकानंद गेले, 10ला गजानन महाराज गेले, 20ला लोकमान्य टिळक स्वराज्य पक्षात गेले, 23ला लोकमान्य टिळकला सुभाषचंद्र बोस स्वराज्य पक्षात गेले, 23ला त्यांना अटक झाली, 25ला ते कारागृहातून कायदेमंडळावर निवडून आले आणि 26ला बाळासाहेब ठाकरेंचा जन्म झाला. 1927ला सुभाषचंद्र बोस कारागृहातून बाहेर आले, 28ला हरियाणाचे अध्यक्ष झाले आणि 30ला गांधी युगाला सुरुवात झाली.
1936 टोटल 50 नंबरचा आणि ग्रामीण भाषेतील पहिला अधिवेशन जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील फैजपूर नावाच्या गावामध्ये झालं. 42ला चलेगावच्या उठावाला विदर्भातल्या वर्ध्यातून सुरुवात झाली. 45ला ऑगस्टची क्रांती झाली. 9 डिसेंबर 1946 ते 13 डिसेंबर 1946 घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर सच्चिदानंद सिंग यांनी राजीनामा दिला आणि घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद झाले. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले. या दोघांनी मिळून 11 उपसमित्या नेमल्या, 11 अधिवेशनं घेतली, बिगर काँग्रेसची 16 सदस्य घेतली. त्यावेळेस या भारताची राज्यघटना तयार झाली. 3 जून 1947ला माउंट बॅटन नावाची योजना या भारत देशामध्ये आली आणि 15 ऑगस्ट 1947ला माझा देश स्वतंत्र झाला. महाराज 48ला महात्मा गांधी गेले. 26 नोव्हेंबर 1949ला घटना केंद्रात गेली. 26 जानेवारी 1950ला घटना अंमलात आली. 3 डिसेंबर 1951ला बहिणाबाई चौधरी गेल्या. 12 जानेवारी 1952ला लोकसभेची पहिली निवडणूक झाली. 1953ला नेहरूंची पंचांग सुधार समिती जन्माला आली. हिंदुस्थानातल्या हिंदूने घरामध्ये कॅलेंडर कोणचं वापरायचं. 56ला मुंबई महाराष्ट्र गुजरात संयुक्त राज्य होतं. बरं, आचार्य आत्रे म्हणत होते मुंबई महाराष्ट्र संयुक्त राज्य झालंच पाहिजे. त्या काळचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, या यशवंतराव चव्हाण यांनी 1 मे 1960ला मुंबई आपल्याकडे घेतली आणि त्या मोरारजी देसाईला डांग जिल्हा दिला. विभक्त झालो आपण. 61ला विदेशी आक्रमण झालं. 62ला चीनने आपल्यावर आक्रमण करून 72,000 वर्गमील जमीन 1962 साली चीन आपल्याकडून घेऊन गेलं. 65ला पुन्हा एकदा विदेशी आक्रमण झालं, पण 65ला पाकिस्तानचं दुर्दैव आणि या भारताचा पंतप्रधान एक धोत्रावाला होता, नाव होतं लाल बहादूर शास्त्री. अरे आकाशाला गवसणी घालणारा माणूस होता महाराज. सैन्य पार लाहोरमध्ये जाऊन पोहोचलं होतं. त्याच काळात पाकिस्तानचा नायनाट झाला असता, पण अमेरिकेनं हस्तक्षेप केल्यामुळं आपल्याला सैन्य माघारी घ्यावं लागलं. आकाशाला गवसणी घालणारा लालबहादूर शास्त्री सारखा माणूस 11 जानेवारी 1966ला तुम्हाला आम्हाला सोडून निघून गेला. 1969ला इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या. 72ला खशाराम कोतवाल नावाचं नाटक फोकसला आलं. 75ला धर्मेंदरचा शोले हिट झाला. 76ला खांडेकरला ज्ञानपीठ मिळाला. 79ला MIDC आली. 81ला संगणक युगाची सुरुवात झाली. 83ला कपिल देवने वर्ल्ड कप आणला. 84ला इंदिरा गांधी गेल्या. 89ला 18 वर्षाच्या पोराला राजकारण करता यावं म्हणून राजीव गांधींनी प्रयत्न केला आणि 18 वर्षाच्या पोराला मतदान सुरू झालं. 91ला राजीव गांधी गेले. 92ला व्यापारीकरण आलं. 93ला खिल्लारीचा भूकंप झाला. 94ला त्याच भूकंपावर पुढाऱ्यांनी मजा मारली आणि मग 95ला मी आलो, म्हणलं चला आपल्याला बी मजा मारायला मिळाली तर मिळाली. 1995ला आमचा जन्म. 97ला कल्पना चावला अंतराळात गेले. 99ला पाकिस्तानने कारगिलवर आक्रमण केलं. 2001ला माहितीचा अधिकार केंद्रात गेला. 2005ला तो अंमलात आला. 2006 ते 7 अरे या महाराष्ट्राची संस्कृती डोक्यावर पदर घेऊन उभ्या जगामध्ये जिने फडकवली ती महाराष्ट्राची महिला आणि भारत देशाची पहिली महिला राष्ट्रपती झाली. नाव होतं प्रतिभाताई पाटील. 2007ला T20 world cup आला. 8ला जागतिक मंदीचा फटका बसला. 9ला सहावं वेतन केंद्रात गेलं. 10ला ते अंमलात आलं. 2011ला MS धोनीने वर्ल्ड कप आणला. 2012ला विलासराव देशमुख गेले. 2013ला अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कायदा अंमलात आला. 2014ला पहिल्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान. 17ला मराठा क्रांती मोर्चा निघाला. 2019ला पुन्हा एकदा पंतप्रधान आणि 2020ला कोरोना नावाचा रोग आला. त्याच्यातून माऊली महाराज सुद्धा कसा बसा वाचला आणि आज तुमच्या गावाला कीर्तनाला आला. कधीतरी आपण या भारत देशाचा इतिहास प्रत्येकानं पाहिला पाहिजे. महाराज, एकनिष्ठतेला फार मोठी किंमत आहे साहेब, थोडं ध्यान देऊ नाही का?
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.